नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज बघा मोसम एकदम उघडलाय सगळं, म्हणजे वातावरण एकदम भारी झालंय. सकाळपासून पाऊस नाही, काहीच नाही, एकदम भारी वातावरण झालंय. आणि आम्ही निघालो आता. आज आहे ना बांधाचं गवत घेतोय कापून, कारण की खूप गवत वाढलंय बांधाचं आणि शेंगा वगैरे भरायला बी पाऊस भारी झालाय. तर शेंगा पण तुम्हाला दाखवते किती लागले. ए बघा, भरपूर अशा प्रमाणात शेंगा लागले. सोयाबीन टाकली तेव्हा पाऊस नव्हता, काही नव्हतं, वाटतही नव्हतं एवढी जबरदस्त सोयाबीन होईल. पायसुद्धा टाकून देणे इतकी फुटवा केला सोयाबीनीने. पूर्ण वावर भरून गेलं मस्त. जेव्हा टाकली त्यावेळेस एकदम गवतामध्येच टाकली होती जशी काय सोयाबीन. अरे बघ, एवढा पूर्ण बांधा आहे कापायचं आहे आणि एवढं असं वाढलंय, भरपूर असं वाढलंय, पार बांधाच्या खाली गवत चाललंय, इतकं वाढलंय. बाकीचेच गवत घेत होतं त्याच्यामुळं बांधांकडे काही लक्ष वगैरे नाही गेलं. तर म्हटलं आज चला कोरडवण आहे तर घेऊ.
हॅलो,
मी तर या बंदुकट टाकी द्या डोक्यामध्ये बरा.
काय म्हणतो तू?
अरे नाही येत जवळ, त्याला माझ्याकडे पाऊल घुसले, काही विषय नाही.
येईल ना इकडे काय मोकार
2-3 मिनिटं चांगले पाहत होते म्हणलं बरं.
हा बरोबर ना.
फायर का?
तुमचं की येईल इकडे फायर वाजवली वा, एक दोन वाजवा, फायर वाजवा.
नाही थांब, नको करू आज.
नाही नाही नाही, थांबा बरं का.
नाही नाही थांब
थांब ना, तिकडं जाईल ना.
तसं लावेल राहू दे बरं का, जवळ आले तसं लावेल राहू दे म्हणलं.
लॉयल्टीची प्रोसिजर लय मोठी हो.
लावेल राहू द्या, कारण कसं माहिती का,
पाणी काय करतो इकडे तर गवत लय रे.
अरे इकडे तेच कापायचं होतं आता.
आता ते बघ तिकडे फडकं टाकलं, गवतच कापायचं. यांना म्हणलं खुरपी आणा घासातून.
कुठे अरे इकडे बिबटे येईल, इकडे ना.
या बाय, इथं आलो मी, या बाय तिथं समोर या बाय त्याच्यात तिथं वाचा बरं का, तिथं डायरेक्ट त्या
<laughs> म्हणले बा हाय का काय.
अरे बाई खरंच ना, ये इकडे लवकर ये बरं का.
झाडाखाली इथं होतो मी, इथून मी इकडं आलो तुला का उभा या बाय इथं घुसले जागे.
ह्या इथंच गेला पा, मी मागच पाहिलं त्याला, इथपर्यंत आला ना.
हा
तिकडून रिटर्न गेला काय काय माहिती,
काय सागर जास्त वाढले लय जाम झाले.
खराब होईल पाऊस चढून गेला. पुढे ये, पुढे ये, पुढे ये, वाच.
हे कोण वाजवले होतं तिकडं सारखं सागर इकडं थोडी बसून राहिला.
कळलं ना आपल्याला लगेच.
एक जागी नाही थांबत ती.
एका जागेवर नाही थांबणार तो.
नाही रे, पण रस्त्याला,
उलट आता ते आपल्या घरात होऊ शकलं तुम्ही
अरे हा पण मकातून रस्त्याला तर नाही निघू शकत ना.
रस्त्याला नाही निघणार, कारण की तिकडं उघडावा नाही ना.
सोयाबीन आहे.
आपल्याला दिसल ना पण मोकळा तिकडून
रस्त्याला निघाल तर मग त्याला काय लाज वाटत का रस्ता?
एक जण तिकडून पाहिजेत रस्ता.
अरे पण मग
काय आता इकडून दगड
दगड डायरेक्ट अशी
<laughs>
काय आपण एवढे डेअरिंग बाजूची जर बाहेर निघला तर आपण पारता होईल.
हे लागलं राहू दे ना आवाज थोडा थोडा.
मग ओ जवळ नका माग.
ते वाजवून वाजवलं तर फरक पडेल त्याला, आपण जाऊ नाही पडत.
इकडून काला वाजतो?
ओ इकडं
इकडून वाजवले होते तिकडं तर.
सोयाबीन इथं बसून राहायला बसलं कारण की वो इकडं
हा हा बरं का, तुम्ही लई नका हो.
नाही रे सोयाबीन.
सोयाबीन मग दडून बसेल ती.
सोयाबीन.
नाही.
त्या कोपऱ्यावर होतो मी, यायला आलो पुढं. उठला उठलं त्याला माझ्याकडे पाहिलं असं पाहिलं.
मी पार या इथं आल्यावर पाहिलं त्याला.
सागर, अरे इकडे सावलीला बसेल होता तू.
हा ना, मग इथूनच असं तो चांगलं वरमान करून कुत्र्यांची जीप काढेल होती बाहेर.
इकडे बसेल होता का?
कुत्रं नव्हतं ना नाही.
नाही रे यायला कधीच नाही तर.
ओ आम्ही त्या दिवशी मी एकटी घास कापायला आले होते. तर हे बघा आम्ही तिकडे गवत घेतलं नाही कारण की बिबट्याला पाहिलं यांनी आणि मी पण पाहिलं आणि तो गेलाय आपल्या मक्कामध्ये. त्याला निघायला तर जागा वगैरे काही नाही आहे, पण तो काही बाहेर निघाला नाही. आणि आपल्या शेजारचे वगैरे सगळे आले होते पण कोणी काही हिंमत वगैरे केली नाही मध्ये जायची. तर इकडेच आलो बागात गवत घ्यायला, एवढं वजभर गवत घेतलं. बोला.
तर मित्रांनो, थोडंफार प्रमाणात हे जे फॉरेस्ट वगैरे कमी झाले, त्याच्यामुळं हे असे जे ॲनिमल आहे ते आता मोकळ्यात. आता मी स्वतः लाईव्ह बघितलं समोर की डायरेक्ट, म्हणजे अंतर भरपूर होता पण मग डायरेक्ट बघितलं समोर आज. आणि तो आता पण आपल्या घरापाठीमागची जी मका आहे त्या मकामध्ये तो मध्ये घुसला, त्याच्यानंतर काय तो बाहेर वगैरे आला नाही. तर ते जसे जसे आता मकाची कटिंग होईल, जसं लपण कमी होईल तसं तसं ते म्हणजे लांब लांब जातो. तर त्यांच्या मागं लागण्यापेक्षा किंवा त्यांच्या विषयी चर्चा करण्यापेक्षा आपले जे जनावर आहे, जे पाळीव जनावरं, ते आपण सांभाळायचे व्यवस्थित. घराजवळ लाईट वगैरे व्यवस्थित लावायचे, कारण की लाईटामध्ये फोकसमध्ये ते जास्त काही येत नाही. पण आज दिसला तो योगायोगाने, त्याच्यामुळं मग म्हटलं व्हिडिओ.
माणसांवरती तर शक्यतो अटॅक
शक्यतो हा माणसांवरती अटॅक करत नाही, कारण की त्याला स्वतःचं भेव राहतं. आता आपण तुम्ही मागे बघितलं होतं का साप वगैरे पकडलं असं किंवा सर्पमित्र म्हणून आपण जे काम केलं त्याच्यामध्ये या गोष्टी सगळ्या माहिती आहे की डायरेक्ट माणसांवरती ते काही अटॅक करत नाही, त्याला स्वतःचं भेव आहे. ते बघितल्यानंतर ते लांब निघून जातं. जे पाळीव जनावर आहे कुत्रा वगैरे, तर ते कुत्र्या वगैरेवर पण कधी अटॅक करतं, एकदम ते बेसावध आहे किंवा झोपलेलं आहे, आल्हाद येऊन त्याचं डायरेक्ट मुंडकं वगैरे पकडतं. बाकी कुत्र्यानं जर त्याला बघून जर म्हणजे भुंकायला सुरुवात केली तर ते डायरेक्ट अटॅक करत नाही, ते पण मागं सरकतं. चला ठीक आहे, हा एक विषय आज झाला, त्याच्यामुळं सांगायचं विषय आपण आपल्या जनावरांची काळजी घ्यायची. बाकीचं ते काय असेल ते त्यांच्या पद्धतीने ते त्यांचं चालू आहे. पण जनावरं शक्यतो म्हणजे जवळ आपल्या जर मका वगैरे असतील तर एकदम जवळ न बांधता थोडे त्याच्यापासून लांब बंद व्यवस्थित बंद. आणि शक्यतो लाईट जर नसतील छोटे वगैरे तर मोठे लाईट वगैरे लावून द्यायचे, सावध राहायचं, जेणेकरून ते जास्त लाईटा वगैरे काही येत नाही. तर अशा पद्धतीने आपण आपल्या जनावरांची काळजी घ्या, बाकी दुसरं काही नाही त्याच्यामध्ये. तर ठीक आहे.